नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणीत सकल धनगर समाजाचा भव्य नागरिक सत्कार सोहळा, विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा गौरव. सकल धनगर समाज परभणी जिल्ह्याच्या वतीने भव्य नागरिक सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात महाराष्ट्र विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल प्राध्यापक राम शिंदे साहेब यांचा समाज बांधवांच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला पालकमंत्री मेघना दीदी बोर्डीकर, ज्येष्ठ नेते आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री सुरेश भुमरे, धनगर नेते डॉक्टर शशिकांत तरंगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एकजुटीची गरज असल्याचा संदेश या सोहळ्यातून देण्यात आला. सदर कार्यक्रमात सकल धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहिला होता. समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी योगदान देण्याची तयारी सर्व स्तरातील नेत्यांनी यावेळी दर्शवली. Bureau report, Maharashtra Darpan 24.
परभणी जिल्ह्यामध्ये सर्वपक्षीय, त्याचबरोबर महायुती आणि सकल धनगर समाजाच्या वतीने माझा सत्कार आयोजित केलेला होता. पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर देखील होते आणि दोघांचा सत्कार एकत्रित ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार रत्नाकर गुट्टे आणि सगळेच पदाधिकारी उपस्थित होते. या सत्काराच्या प्रसंगी बोलत असताना निश्चित स्वरूपामध्ये बऱ्याच कालखंडानंतर परभणीचा भूमिपुत्र हा जिल्ह्याचा पालकमंत्री झाला. लोकांना मोठ्या अपेक्षा आहेत. निश्चित माझ्या सत्काराला उत्तर देत असताना मला या विधिमंडळाच्या पीठासीन अधिकारी म्हणून जे 19 डिसेंबरला नेमणूक दिलेली आहे, एक मतानं 100 वर्षाच्या विधान परिषदेच्या इतिहासामध्ये एक मतानं सभापती निवडणुकीची प्रक्रिया पार पडलेली आहे. या निवडणुकीच्या प्रक्रियेच्या पार पडल्याच्या नंतर निश्चितच लोकांच्या अपेक्षा देखील वाढलेल्या आहेत. मी सांगितलं की मी विधानमंडळाचा, विधानभवनाचा सर्वोच्च पुजारी आहे आणि त्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातले शोषित, वंचित, दलित, पीडित अशा लोकांना आपल्याला स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये लोकशाही मार्गाने संविधानाच्या मार्फत आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. सभागृह हे पवित्र मंदिर आहे आणि त्याचा मी सर्वोच्च पुजारी आहे. सत्ता पक्ष आणि विरोधी पक्षाच्या दरम्यान काही चर्चा घडते आणि त्या चर्चेच्या माध्यमातून सर्व समाजाला दिलासा मिळत असतो त्या ठिकाणी. त्यामुळे सर्वांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका माझ्यासमोर आहे आणि निश्चितच ही भूमिका यशस्वीरित्या पार पाडण्याची माझी कल्पना. म्हणून अनेक जणांचे ते काही समाजाचे आरक्षणाचे प्रश्न आहेत आणि सरकारकडून सुटले पाहिजे, त्या संदर्भामध्ये धनगर समाजाचा देखील आरक्षणाचा प्रश्न आहे आणि तो अनेक दिवसापासून चिघळलेला आहे, अनेक दिवसापासून त्याची चर्चाही होते. परंतु जेव्हा केव्हा आता चर्चा होईल तेव्हा मी सभागृहामध्ये मला बोलण्यापेक्षा मी सभागृहामध्ये इम्पार्शियल सभापती पदावर बसलेलो असणार आहे आणि त्यामुळं ती चर्चा चांगल्या पद्धतीने घडून यावी आणि घडली पाहिजे अशा पद्धतीचं वातावरण मी ठेवण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि त्यामुळे समाजाला असं वाटतं की आता हा प्रश्न सुटला पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे, त्याच्यासाठी माझाही हातभार लागेल.
भाषणात असं म्हणाले की धनगर समाजाला आरक्षण आता मिळालं पाहिजे.
मिळालंच पाहिजे. माझी भूमिका हेच आहे की आरक्षणाची जी अनेक वर्षाची प्रलंबित मागणी, अनेक जणांनी उपोषण केले, मोर्चे केले, आंदोलन केले आणि घटनेमध्ये आहे आणि आम्हाला दिलं पाहिजे. आणि हा अतिशय गरीब समाज आहे, भटकंती करतो, या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यामध्ये भटकंती.